दारू पिल्याने वजन वाढतं का, हा प्रश्न सतत विचारला जातो. फिटनेस इंडस्ट्रीमध्ये लोक जे व्यायाम करतात तेही विचारतात, जे व्यायाम करत नाही तेही हा प्रश्न सतत विचारतात. हे बघा मित्रांनो, अल्कोहोल जर तुम्ही बघितलं, एक ग्राम अल्कोहोल तुम्हाला लगभग सात किलो कॅलरी देते आणि ते पण किलो कॅलरी जे असतात ह्याला आम्ही एम्प्टी कॅलरीज म्हणतो फिटनेसच्या भाषेत. एम्प्टी कॅलरी म्हणजे ह्याच्याने तुमच्या बॉडीला काहीच फायदा मिळत नाही. आणि हे जे अल्कोहोल आहे तुम्ही घेतल्यानंतर हे एम्प्टी कॅलरीज डायरेक्टली फॅटमध्ये म्हणजे ट्रायग्लिसराईड मध्ये कन्व्हर्ट होतं आणि फॅटचा रेशो बॉडीमध्ये वाढतो.
यही नहीं, अभी और सुनिए.
दारू पिताना पण लोक त्याला सॉफ्ट ड्रिंक मध्ये घेतात, त्याला कुठल्या तरी शुगरी ड्रिंक मध्ये घेतात, त्याच्यातनं एक्स्ट्रा कॅलरीज बॉडीमध्ये जाते. प्लस त्याच्यासोबत काय काय गोष्टी खातात ते स्नॅक्स वगैरे घेतात, त्याच्यातनं शरीरामध्ये एक्स्ट्रा कॅलरीज जातात, ज्याच्याने वजन वाढतं. आणि
रुको जरा, सबर करो.
दारू पिताना नेहमी तुम्हाला हे जाणवेल की तुम्हाला सारखी सारखी युरिनेशन होते, लघवी लागते. आता हे झाल्याने आपल्या बॉडीमध्ये वॉटरचं डिहायड्रेशन होतं, प्लस आपल्या बॉडीमधनं जे इम्पॉर्टंट इलेक्ट्रोलाइट्स आहेत म्हणजे पोटॅशियम, सोडियम, कॅल्शियम हेही निघून जातं. आणि म्हणून कित्येकदा दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे डोकं दुखतं, डोकं जड होतं, हे डिहायड्रेट झाल्यामुळे पण होतं आणि हे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स झाल्यामुळे पण होतं. दारू ही गोष्ट आपण जितकी कमी करू तितका आपल्याला फायदा होईल, इतकंच मी तुम्हाला सांगू शकतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.